सत्तर ते ऐंशी लाखाचं घर घ्यायचं तर पन्नास हजाराचा महिन्याला ई एम आय असू शकतो, म्हणजे त्याची सॅलरी साधारणतः एक लाख रुपये आहे. तर ते ई एम आयच्या ऐवजी तेच तर त्याने पैसे एक डिसिप्लिन पद्धतीने फायनान्शियल असेट्समध्ये इन्व्हेस्ट केले आणि एक पाच ते सात वर्षाचा व्ह्यू ठेवला आणि ते पैसे ग्रो होत गेले आणि झालेले आहेत. आम्ही ज्या काही फॅमिली डील केले त्यांच्यासोबत हे झालेलं आहे. तर त्यांना एक फायनान्शियल फ्रीडम मिळतं, जे त्यांच्या हातामध्ये तो डिसिजन असतो की मला लाईफमध्ये जे काही करायचं आहे ते मी करू शकलो. काही निर्णय घ्यायचे जे शक्य होत नाही अर्ली स्टेजमध्ये ते शक्य झाले. काही लोकांनी त्यांचं करिअर बिझनेस चालू करायचं होतं पण त्यांना ह्या ई एम आयमुळे शक्य नाही झालं, तर त्यांना आम्ही प्लॅनिंग केलं, रिपेमेंट केलं लोन आणि एक दोन वर्षाचा कॅश फ्लो बिल्ड करून त्यांना बिझनेस स्टार्ट करायचं, त्यांनी करू शकले आणि ते आज बिझनेसमध्ये फ्लरिश पण झाले. हे कशामुळे शक्य झालं तर अर्ली करिअरमध्ये काही लोनच्या लायबिलिटीज न घेता एक डिसिप्लिन पद्धतीने सेव्हिंग करू शकले ते. पण हे शक्य आहे. पण सामाजिक प्रेशर घेऊन कोणीतरी ॲडव्हर्टाईजचं प्रेशर, बऱ्याच वेळा आपल्याला एवढं प्रेशर केलं जातं घर घेताना की ॲडव्हर्टाईज आहे, स्वस्त आहे, मुहूर्त आहे, मार्केटिंग प्रेशर आहे की परत येणार नाही ही संधी. तर असं नाही आहे, संधी कायम असते, कायम अवेलेबल राहते. फक्त तुमचे विचार करण्याची आणि समाजाच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्याच्या पद्धतीने न जाता एक वेगळा माइंडसेट ठेवून ती ॲक्शन घेतली तर ते शक्य आहे. आणि तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे तुम्ही का घेताय हे.